गोंदिया जिल्ह्यातील गोरेगाव ठाणा रोड हायवे रोडच्या बाजूला मोनू टेंभुर्णीकर याचा पान पॅलेस असून त्याचा पान पॅलेसला पेट्रोल टाकून संजू ठाकूर याने जाळपोळ केली असून गोरेगाव तालुक्यातील वसुलीभाई कादिल शेख यांनी मोनू टेंभुर्णीकर याला जीवे मारण्याची धमकी दिली. तसेच जातीच्या महार माणसाला गावात पानठेला चालवू देणार नाही अशी धमकी दिली. पीडित कुटुंबियांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिल्यानंतरही कारवाई न झाल्याने पत्रकार परिषदेतून आरोपीवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. मोहन तवाडे, राज्य प्रतिनिधी, गोंदिया.
माझं नाव रुपेंद्र उर्फ मोनू युवराज टेंभुर्णीकर आहे. मी गोरेगाव येथे आपल्या ताई आणि जिजाच्या घरी राहतो. मी 12वी पास आहो. मी बेरोजगार असल्यामुळे ताई आणि जिजाच्या घराच्या सामने रोडावरती अतिक्रमांक जागी येथे पानठेला लावलेला आहो. हा पानठेले लावल्याच्या 4 वर्ष कंप्लीट झाले आहेत. आज 4 वर्षापर्यंत मला कोणत्याही गोष्टीची परेशानी नाही आली आणि कोणासोबत बी वादविवाद काही पण नव्हता. 4 वर्षानंतर एकदमचा संजू ठाकूर आलाय. याच्या संग आपला पहिले चांगला रिलेशन होता. घरी यायचा, पानठेलात यायचा, चांगला गोष्ट करायचा. मग एकदमसे त्यानं बोलला का आपल्याला ती धाबा लावायचा आहे. त्या धाब्याचा आपण नकार केला का आपल्याला ती धाबा नाही लावायचा. तर त्यानं अचानकसा आमचा मागे वादविवाद केला, वेगवेगळे परेशानी सामने आणला. कोणाला पण बाहेरचे गुंडे बोलून सरी परेशानी द्यायचा. असं कंटिन्यू कंटिन्यू आपला मागं 2 वर्ष झाले आहेत आता कंटिन्यू का आपला मागे परेशानी त्याने उभी केला नाही. आता गेल्या वर्षी पोळ्यामध्ये पण एक लेडीज आलती, त्यानं पण धमकून सरी गेली आहे. त्याची पण आपण रिपोर्ट गोरेगाव पोलीस स्टेशन मध्ये केला, तरी पण गोरेगाव पोलीस स्टेशनने काही कारवाई केला नाही. आज चालून सरी 2 दिवस पहिले अगोदर माझी पानठेला जारण्यात आलाय. त्या गोष्टीच्या पण आता पोलिसांनी रिपोर्ट टाकला, त्याच्या पण काही उपचार काढला नाही. डायरेक्ट आपण पोलीस स्टेशन मध्ये संजू ठाकूर याच्या नावाने कंप्लेंट टाकलो का आमच्या पानठेला संजू ठाकूर हिरडामाली राहणार यानंच आमच्या पानठेला जारला, याची पुरा आपल्याला खात्री आहे. तरी पण पोलीस कारवाई काही करत नाही आहेत. आणि पोलिसांनी येऊन सरी बघितलं आहे का माझ्या पानठेला सोबत माझी गाडी पण जारण्यात आली आहे, तरी पण पोलीस काही कारवाई करत नाही आहे. उद्या चालून सरी माझ्या जानावर पण खतरा आहे, माझ्या घरदार परिवार येथेच राहतो, त्यांच्यावर पण खतरा आहे. आणि संजू ठाकूर वारंवार म्हणत आहे का तुझी सुपारी देईन, तुला मारून टाकीन. या गोष्टीची पण मला पूर्णपणे समजलं. आणि माझा एक मित्र आहे अभिषेक बिसेन, त्याला पण फोन आला, त्याच्या माध्यमातून मला पता चाललाय का माझी सुपारी 14.5 लाख रुपयामध्ये दिलाय आणि ऍडव्हान्स 2 लाख रुपये पण घेतलाय सुपारीवाल्यांना. हे गोष्टची रेकॉर्डिंग पण माझ्या मोबाईल मध्ये आहे.
रेकॉर्डिंग ऐकू शकता का? काय रेकॉर्डिंग काय उल्लेख आहे?
हो, रेकॉर्डिंग. हो, रेकॉर्डिंग पण आहे. रेकॉर्डिंग पण मी तुम्हाला ऐकवतो.
बोल, क्या मैसेज करके डिलीट कर रहा भाई?
तो
बोलना।
हाँ वो
कहाँ रहूंगा तो भाई गोरेगांव में सुना, बोलना।
तुम्हारी बहुत जल्द गांड फूटने वाली है, कंफर्म है।
कैसे क्या?
ये नहीं बता सकता, पर तुम्हारा काम गया है भाई, वो भी 14.5 लाख में नहीं क्या?
साढ़े
14 लाख
काय का?
पूरा ऑन स्पॉट, On the spot.
हाँ। हाँ, काय का काम हो तो बता।
तुम्हारा पूरा काय का काम।
मेरा अकेले का?
हो।
14.5 लाख रुपए।
हो, मजाक नहीं कर रहा हूँ भाई।
हाँ, क्या कैसे क्या मतलब?
मेरे को भी कैसे पता चला हूँ।
हाँ तो कैसे मतलब किसने दिया?
पता है मेरे को एक दोस्त ने एकदम खास।
अब तो बता पाएगा क्या? बस ये थोड़ी नहीं करने वाला, उसको कुछ बोलने वाला बताएगा मेरे को कौन सा दोस्त का है?
है ना एक।
कहाँ का?
हाँ, है एक, नाम नहीं बता सकता भाई।
मत बता रे भाई।
मैं सिर्फ इतना बता सकता हूँ कि तुम्हारा काम गया है 14.5 लाख।
हाँ।
मजाक नहीं कर।
तो हाँ तो कौन से सिलसिले में गया, काय के लिए गया, ये तो बता सकता।
पेमेंट हिस्ट्री बताओ, पेमेंट हिस्ट्री।
हाँ।
पेमेंट बताओ, पेमेंट कितना दिए एडवांस? 2 लाख।
2 लाख रुपए एडवांस दिए?
हाँ।
हाँ तो क्यों, काय के लिए, किस लिए, ये तो पूछो।
ये नहीं पता ना यार, ये बात मुझे दोपहर में पता चली आज। दोपहर में कॉल किया था बट लगा नहीं।
अच्छा, और काय के लिए मतलब वो जमीन के सिलसिले में?
सही है।
पॉलिथीन का पन्नी। हेलो।
पता नहीं बोला ये।
पता इतना तो पता ही होगा ना।
नहीं ना भाई, ये नहीं पता
बोला था तुम्हारे को। हाँ। देखो दोस्त। हेलो।
हाँ।
किसने दिया बोलते हैं, ठाकुर ने?
पता नहीं भाई।
तो और देख को सांगता तो।
माझी एकच रिक्वेस्ट आहे पोलीसवाल्याला का ह्या गोष्टीच्या कडक कारवाई करा. माझ्या जीवाला पण हानी आहे आणि डायरेक्ट मला तोंडावर म्हणत आहेत का जसा गोंदियामध्ये प्रमोद मेश्रामचा मर्डर झाला तसाच उज्ज्वल मेश्रामचा जसा मर्डर झाला तसाच मर्डर येथे पण होणार. त्या गोष्टीच्या पोलीस प्रशासन कारवाई करे हेच माझी एक विनंती आहे.
आमची एवढीच मागणी आहे की आमचं जे नुकसान झालेलं आहे ते नुकसान भरपाई लवकरात लवकर देण्यात यावी, कारण माझ्या भावाची रोजीरोटी होती ती आणि आमच्या जीवाच्या काही होणार नाही बरं वाईट याची मला शासनाकडून पूर्ण म्हणजे मदत होणार.
एक आदमी अपने घर से निकलकर किसी गांव जा रहा था।
पर अचानक शहर से कुछ दूर ट्रक के साथ टक्कर में एक्सीडेंट हो जाता है। ऐसे में वो रास्ते पर घायल पड़ा रहता है। उसके शरीर से बहुत खून बह रहा है। उस आदमी की ओर देखकर रास्ते से जाने वाले लोग वीडियो और फोटो खींचने लगे। एक आदमी उसका मोबाइल उठाता है और कहता है, इसके पास तो एंड्रॉयड मोबाइल है, पर मोबाइल लॉक किया हुआ है, इसके परिवार वालों को कैसे बताया जाए? सोच में पड़ जाता है। तभी एक दूसरे आदमी ने इंसानियत दिखाते हुए एम्बुलेंस को फोन किया, पर एम्बुलेंस को पहुंचने में काफी समय लग रहा है। दूसरे लोग उसे देखकर सिर्फ ये बोल रहे हैं, हाय बेचारा, कोई उसे बचा भी नहीं पा रहा है। ऐसे में घायल आदमी की कोई भी सही मदद नहीं कर पा रहा है। इसी कारण आदमी की जान भी जा सकती।